हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ सोमवारचा आहे. सोमवारी आमच्याकडे आठवडी बाजार भरतो. तसं रोजच भरतो, पण रोज जास्त नाही भरत. सोमवारी कसे खेड्यावरचे पण लोक भाजीपाला विकायला येतात भरपूर. मी सगळा भाजीपाला आणलेला पाण्यामध्ये मीठ टाकून चांगला धुवून घेते आणि सुकून घेते, मग फ्रीजमध्ये ठेवते. पालेभाज्या नाही धुवत, फक्त बटाटे असे फळभाज्याच धुते. भाजीपाला मी पहिले नव्हते धुवत, पण कोरोनापासून सवयच लागून गेली आणलेला भाजीपाला धुवून ठेवायची. इथे बघू शकता आदू पण मध्ये मध्येच येते, कारण तिच्या फ्रेंड पण बघताना व्हिडिओ, म्हणून तिला यायचं असतं व्हिडिओमध्ये.
आमचा टप मोडून जाईल, त्याच्यामुळे आम्ही याच्यात धुतो.
तुमचा टप मोडून जाईल.
आमचा आणि आम्ही बटाटे, ते छोटे छोटे बटाटे आणखी पण लय तिखट दोस्त, ऐसे डाल लेते, अच्छे से वॉश कर लेंगे हम. मैं आपको एक एक दिखाती हूँ कैसे वॉश करेंगे हम. इस पे ऐसे ऐसे पानी डाल के ऐसे वॉश करेंगे. ये बड़ी को बहुत अच्छे से करेंगे, मिर्ची जैसा है, बहुत मिर्ची जैसी है मेरे दोस्तों. अरे मेरे हाथ. अभी हम इसे यहाँ पे डालेंगे, इस टोकरी में, इनकी टोकरी में डालेंगे फिर से. देखो ऐसे हम रख देंगे. अभी हम जिसे तो अभी हम डाल देंगे. अभी हमने पूरा टब भर गया है, इसकी वजह से हम डालते हैं.
दोस्तों देखा ऐसे टमाटर कभी देखा है क्या?
हम्म, आवर पटपट.
पहली पहली बार मैंने देखा है दोस्तों, वरना कभी देखता नहीं।
बघा आदू,
देखो दोस्तों इतना कितना, अरे बाप रे।
आज आमचा सोमवारचा बाजार होता है ना आदू? आठवडे बाजार सगळं एक आठवड्याचा घेऊन येतो आम्ही.
आता आपण हा गोबी मोठा राष्ट्र याच्यात टाकू.
गोबी, गोबी नाही कोबी, कोबी.
गोबी म्हणतात, सॉरी कोबी.
हे बघा अशा पद्धतीने धुवून घेतला मी भाजीपाला सर्व. भाजीपाला नाही धुतला कारण तो लगेच खराब होऊन जाईल ना. हिरव्या भाज्या नाही धुतल्या, फक्त या हे धुतलं. ते सिमला मिर्च. हा व्हिडिओ मंगळवारचा आहे आणि हे सँडविच बनवत आहे मी. स-, ब्रेड आणले होते, त्याच्यातले थोडेसे ब्रेड उरले होते, मग म्हटलं सँडविच बनवू. मग बटाट्याची भाजी बनवून घेतली पहिले. ब्रेडला चांगलं बटर लावून घेतलं, त्याच्यावर टोमॅटो सॉस पण लावून घेतला. ब्रेडमध्ये बटाट्याची भाजी चांगली भरून घेतली आणि बेसन पिठामध्ये लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि ते बॅटर बनवून घेतलं, जसं घट्ट पातळ पाहिजे तसं. हे सँडविच मी चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतले. दोनच सँडविच बनवले होते आणि ते चांगले थंड झाल्यावर मध्ये सुरीने कापून घेतले. जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.